काठाला वसलेलं पाच पंचवीस घरांचं निलेवाडी गाव. अहो गाव कुठलं म्हणायचं, वाडीच म्हणा की. त्या वाडीत राधाबाई राहायची. तिला एक मुलगा, एकुलता एक मुलगा असल्यामुळे लाडान बाळू म्हणायची. अहो अख्खी वाडी सगळी त्याला बाळ्याच म्हणायची की हो. बाळ्या म्हणजे काय, कमरेला खाकी चड्डी, अंगाला ढगाळा सदरा, डोक्यावर पांढरी टोपी, काळी मीठ. आता का म्हणशील तर मागल्या पंधरा आठवड्यात धुतलेली टोपी अजून टोपी ती धुतलेलीच नाही. असंही बाळ्या. बाळ्याचं मामा त्याच वाडीत राहायचं. असं चार पाच आठवड्यानं पाहायचं की मामाकडे. असं ते एकदा गेलं मामाकडे, चांगलं दोन दिवस राहिलं घरात. मामाची मामी ती मामीच की हो. मामी जरा लाडन बायाला बायाचा म्हणायची, बायाला जरा बरं वाटायचं. एकदा मामीना शाक मारली, बाया गेला. बघतो तर काय, मामी अशी बसली होती, समोर डिचक, डिचक्यात ताक, ताकात रवी तालात हलवीत होती, खराम कुरुम खराम कुरुम. त्यात ताकावर आलता लोण्याचा गोळा. मामीनं हात घातला, लोण्याचा गोळा उचलून बाळाच्या हातावर टेकवला आणि म्हणाली, बाळासाहेब जपून या. बाळान लोण्याचा गोळा घेतला आणि बाहेर पडला. निम्म्या वाटत गेला तो पण गड्याचा हात अवघडला. कुणाच्या हातात द्यावं म्हटलं तर कोण नाही. इकडे एकदा बघताय, तिकडे एकदा बघते, कोणच नाही. शेवटी लावला डोक्याला हात, काढली पांढरी टोपी, काळी मीठ. टोपीकडे बघून म्हणताय कसं, असू दे आपलीच टोपी आहे. झाटा झाटा झाडली, उलटी केली, लोण्याचा गोळा त्याच्यात ठेवला. शानू कुठलं हातात धरील का नाही आणि डोक्यावर ठेवल्या. पुन्हा तापली होती त्या लोण्याच्या गोळ्याचं काय झालं असेल तुम्हीच ओळखा की. असं चौकातून बाया आई पुढं आलं. आईनं कपाळावर हात मारला, म्हणाली, बाई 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 बाई, आमच्या बायाला मुळे अक्कलच नाही. लोण्याचा गोळा कुणी असं आणतं का? त्याला पा पाण्यात बुडवायचं, केळीच्या पाण्यात घट्ट बांधून आणायचं. झाले. बायन मान डोलवली. दिवसा मागून दिवस गेले. यावर्षी मामाने येताना दिलं होतं कुत्र्याचं पिल्लू. त्यांनी ती कुत्र्याचं पिल्लू घेतलं, त्याला पाण्यात बुचकळलं, केळीच्या पाण्यात घट्ट बांधून घरला आणलं. आणि पुढे उघडून बघते तर काय, कुत्र्याचं पिल्लू मेल्यालं. आईनं कपाळावर हात मारला, म्हणाली, बाई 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 बाई, आमच्या बाळाला मुळे अक्कलच नाही. एखादा असा प्राणी असला की त्याला अलगद खांद्यावर उचलून आणायचं. झाले. बायन मान डोलवली. दिवसा मागून दिवस गेले. यावर्षी मामाने येताना दिलं होतं गाढव. शाण्यानं गाढव घेतलं, कट्ट्यावर ठेवलं, पोटाखाली मान घालून उचलली. गाढव रडतंय की आ आ.
तरी पण बाया सोडते ते नाणे का जाम धरलं. बाळ्या खाली त्याच्यावर गाडा माग पोर, अशी वरात अशी वरात अण्णा पाटलाच्या वाड्याजवळ आली. अण्णा पाटील म्हणजे काय गावचं पाटील. पाटलाचा वाडा सावरस चौरस, दगडी चौकट, लकडीदार, दोन्ही बाजूला पितळेकडे लावलं होतं दोन झेज. त्या झेजावर बसली होती अण्णा पाटलाची एकुलती एक मुलगी. अहो नक्षत्रासारखी दिकनी पान भरीत, पण बिचारी मुकी. अहो चिक्कार औषध पाण्याने डॉक्टर झालं पण काय उपयोग नाही. शेवटी एका डॉक्टरने सांगितलं, हे मुलगी जेव्हा खो खो असेल तेव्हा ती बोलल. झालं, डंग डिंग डिंगट डंग डिंग डिंगट झाली. बाळाच्या वरात बघून पाटलाची मुलगी खो खो हसली आणि पाटलाला हाका मारू लागली, अण्णा अण्णा. मुलगीच्या हाक ऐकून अण्णाचा अण्णाचा आनंद गगनात मावेना. उड्या मारतच पाटील दारात आले. पाहता तर काय, आज त्या वेड्या बाळामुळेच त्यांची मुलगी बोलायला लागली. म्हणून त्याने बाळाला आत बोलवलं, फेटा बांधून सत्कार केला, उंची कपडे दिली, साथीला घोडा दिला आणि चार पैसे हातात देत म्हणाले, हे बघ बाया, हा वेडेपणा सोडून दे, या चार पैशात स्वतःचा व्यवसाय सुरू कर. बाईन चार पैसे हातात घेतले. तो आपल्या घोड्यावर बसून आपल्या घराची वाट चालू लागला. त्याच्या डोक्यात पाटलाने सांगितलेले शब्द घुमू लागले, आपण स्वतःचा व्यवसाय सुरू केला पाहिजे, आपल्या आईच्या कष्टाचं चीज केलं पाहिजे. सतीचा धनी आणि कुंकाचा मालक गेल्यावर राधाबाई एकटीच पडली होती. हाताचा पाळणा आणि डोळ्याची वात करून पोटच्या गळ्यावर तिने मोठा केला होता. रात्रंदिवस त्याच्यासाठी झिजत आली. आज बाळाला मोठं झालेलं बघून तिचं अंतकरण भरून आलं. म्हणून तिने बाळाला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, गुडलास ग बाळ माझे. आज बाळूने व्यवसाय सुरू केला. बघता बघता चांगलाच जमसला. बाळवाडीतला एक श्रीमंत व्यक्ती बनला. आज बाळूला बाळा नाही तर बाळासाहेब म्हणून ओळखलं जातं.
शांतता ठेवायचे, बोलू नका.
बघितलं मित्रांनो, परिस्थितीनुसार सतत विवेक बुद्धी वापरली तर त्याचे यश निश्चितच मिळेल. धन्यवाद.
शरयूसाठी.